लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत Nandurbar लोकसभा मतदारसंघात माझा जो पराभव झाला आहे तो खोटा गैरसमज पसरवल्यामुळे झाला आहे. काँग्रेसने खोटा प्रचार करत भाजप जर 400 पार गेला तर आरक्षण व संविधान काढले जाईल असा अपप्रचार केल्याचा फटका आम्हाला बसला असल्याचे भाजपच्या माजी खासदार डॉ. हिना गावित यांनी सांगितले. काँग्रेस व विरोधकांनी मतदारसंघात खोटा प्रचार करून गैरसमज पसरवला. आरक्षण व संविधान बदलण्याचा खोटा प्रचार त्यांनी केला, त्यामुळे मतदार या खोट्या आश्वासनाला बळी पडले व त्याचे नुकसान नंदुरबारमध्ये नव्हे तर महाराष्ट्र व संपूर्ण भारतामध्ये भारतीय जनता पक्षाला झाला आहे.
लोकसभाच्या या सार्वत्रिक निवडणुकामध्ये सर्वप्रथम जनतेने जो जनादेश दिला आहे त्याचा मी सन्मानपूर्वक स्वीकार करते आणि या निवडणुकीमध्ये एक आदिवासी भागात खास करून एक अशी लाट तयार झाली, खरं म्हणजे काँग्रेसचा जो खोटा प्रचार होता त्याची ही लाट तयार झाली की 400 पार झालं तर संविधान बदललं जाईल, आरक्षण काढून घेतलं जाईल आणि या खोट्या प्रचाराला आदिवासी लोक बळी पडले आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर हा जो गैरसमज पसरवण्यात आला तो दुर्दैवानं आम्ही काढू शकलो नाही लोकांच्या मनातून आणि म्हणून हा पराभव या ठिकाणी आमचा झालेला आहे. आणि जसं माझ्याकडे Nandurbar मतदारसंघामध्ये आदिवासी समाजामध्ये हा गैरसमज तयार करण्यात आला, तसाच इतर मतदारसंघामध्ये SC समाजाचे समाज बांधव आहेत, आदिवासी समाजाचे समाज बांधव आहेत, सगळीकडेच हा अशा प्रकारचा एक खोटा नॅरेटिव्ह काँग्रेसने जो सेट केला त्याचा फटका हा या निवडणुकीमध्ये बसलाय असं मला वाटतं.
Nandurbar मतदारसंघात काही नेते हे आमच्यामुळे काँग्रेसचा उमेदवार निवडला असे बोलत आहेत, परंतु त्यांच्याच मतदारसंघात महायुतीला चांगल्या प्रकारचे मतदान पडले आहे, म्हणून त्यांनी या खोट्या अफवा पसरवून श्रेय घेण्याचे काम करू नये. Nandurbar मतदारसंघात गेल्या 10 वर्षात मतदारांना दिलेले आश्वासन पूर्ण केले आहेत. काही कामे आचारसंहितेमुळे बाकी राहिले होते, ते काम आता निवडणुकीनंतर होणार आहे, परंतु हे काम मी खासदार असताना मोदी सरकारकडून मंजूर केले आहेत, त्यामुळे या कामाचे श्रेय कोणीही घेऊ नये असा टोला माजी खासदार डॉ. हिना गावित यांनी नवनिर्वाचित खासदाराला लगावला आहे.
Nandurbar लोकसभेमध्ये जो निकाल लागला तो आदिवासी लोकांमध्ये जो एक खोटा प्रचार, एक गैरसमज संविधान आणि आरक्षणाबद्दल पसरविण्यात आला, त्याच्यामुळे लोकांनी काँग्रेस पक्षाला मतदान केलेले आहे. जे कोणी पुढारी समजत असतील की हा विजय त्यांचा आहे किंवा त्यांच्यामुळे काँग्रेसचा उमेदवार निवडून आला आहे, तर त्यांना मला स्पष्टपणे सांगायचं आहे की त्यांच्या गावामध्ये, ते ज्या गावाचे आहे किंवा त्यांचं जे कार्यक्षेत्र आहे त्या गावांमध्ये मला महायुतीच्या उमेदवाराला लीड मिळाला आहे. मग ते Nandurbar शहर असो, Nandurbar विधानसभा असो, शहाद्याचा सारंगखेडा असो किंवा नांदरखेडा गाव असो किंवा संपूर्ण Nandurbar विधानसभा असो, सर्वीकडे मला या ठिकाणी लीड मिळालेला आहे, मतदान लोकांनी मला केलेलं आहे, त्यामुळे काँग्रेसचा या ठिकाणी जो उमेदवार निवडून आलाय त्यामध्ये या पुढाऱ्यांचं कुठलंही श्रेय नाही, त्यांचं कुठलंही कॉन्ट्रीब्युशन नाही. हे तर एक खोटा प्रचार जो संपूर्ण महाराष्ट्रभर, फक्त आपल्याकडेच नव्हे, ऑल ओव्हर महाराष्ट्र जो एक खोटा प्रचार, खोटा नॅरेटिव्ह सेट करण्यात आला, त्याचा परिणाम हा आहे. त्यामुळे कोणीही श्रेय घेण्याचा प्रयत्न करू नये. पण मागच्या 10 वर्षात जे जे काही या मतदारसंघाच्या जनतेला कमिटमेंट केलं होतं, आश्वासनं दिली होती, ती आपण निवडणूक लागण्याच्या पूर्वीच सर्व आश्वासनं ही आपण पूर्ण केली आहे. कधी एखादं काम असेल ते लवकर मंजूर होतं तर त्याचं काम हे सुरू होऊन जातं. कधी कधी काही टेक्निकल बाबींमुळे काम मंजूर होऊन जातं, परंतु ते सुरू होण्यासाठी मधल्या काळामध्ये निवडणुकीची आचारसंहितेचा अडथळा आणला. जसं काही नॅशनल हायवेंना 800-900 कोटी रुपये हे केंद्र सरकारने मंजूर केले, परंतु निवडणुकीची आचारसंहिता लागल्यामुळे त्याचं टेंडर प्रक्रिया होऊ शकली नाही आणि म्हणून ते जे काम आहे ते निवडणूक संपल्यानंतर सुरू होणार. परंतु ही जी सगळी कामं आहे ही मी खासदार असताना केंद्र सरकारकडून, आदरणीय मोदीजींकडून ही सर्व कामं आपल्या मतदारसंघात मी मंजूर करून आणलेली आहे आणि हीच कामं पुढचे 2-3 वर्ष चालणार, कारण नॅशनल हायवे सारखी कामं असतात, ही काय एका महिन्यात किंवा एका वर्षात पूर्ण होत नाही, 3-4 वर्ष ही कामं चालतात आणि ही कामं आमच्या काळात मंजूर झालेली आहे. त्यामुळे उगाच कोणीही फुकटचं श्रेय घेऊ नये असं मला या ठिकाणी सांगायचं.
यापुढे डॉक्टर हिना गावित यांनी सांगितले की उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खूप मेहनत घेतली. उमेदवार निवडण्यासाठी त्यांनी Nandurbar मतदारसंघात सभा घेतल्या, परंतु खोटा प्रचार व गैरसमजमुळे नागरिकांनी महायुतीला नाकारलं. यात देवेंद्र फडणवीस हे जबाबदार नसून महाराष्ट्राचे सक्षम नेतृत्व देवेंद्र फडणवीस हे यापुढेही करत राहतील असे देखील माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी बोलताना सांगितले.
या आपल्या लोकसभा निवडणुकीमध्ये आदरणीय देवेंद्रजींनी प्रचंड परिश्रम घेतले, प्रचंड मेहनत घेतली. सर्व मतदारसंघांमध्ये जाऊन तिथला उमेदवार हा निवडून आला पाहिजे, महायुतीचा उमेदवार निवडून आला पाहिजे, यासाठी त्यांनी वैयक्तिक ही खूप मेहनत घेतलेली आहे. माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये आदरणीय मोदीजींनी, आदरणीय देवेंद्रजींनी दोघांनीही सभा घेतल्या आणि मला निवडून आणण्यासाठी खूप प्रयत्न केले, परंतु दुर्दैवानं एक खोटा जो नॅरेटिव्ह संपूर्ण महाराष्ट्रभर जो सेट करण्यात आला काँग्रेसकडून, त्याला मतदार बळी पडले आणि विरोधात त्यांनी मतदान केलं. यासाठी देवेंद्रजी अजिबात जबाबदार नाही, उलट त्यांनी तर खूप मेहनत घेतली. महाराष्ट्राला एक अत्यंत हुशार नेतृत्व आदरणीय देवेंद्रजींच्या रूपानं मिळालंय, एक विजन असलेलं, दूरदृष्टी असलेलं आणि महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास करू शकेल असं नेतृत्व आदरणीय देवेंद्रजी आहेत आणि त्यामुळे देवेंद्रजी हा जो एवढा मोठा लॉस महाराष्ट्रात झाला याचा ते जरी सांगत असले की मी जबाबदारी स्वीकारतो तरी ते कुठेही जबाबदार नाही. हा एक खोटा नेरेटिव्ह जो सेट करण्यात आला काँग्रेस आणि विरोधी पक्षाकडून, त्याला मतदार बळी पडले आणि त्याच्यामुळे विरोधात जे झालेलं मतदान आहे हे कुठेतरी काढण्यात आम्ही सर्वच जण महायुतीचे सर्व कार्यकर्ते असतील, आम्ही उमेदवार म्हणून असू, आम्ही काढण्यामध्ये कमी पडलो असं मला वाटतं.